Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यातील खासगाव येथील स्मशानभूमी आदर्श गावाप्रमाणेच बनणार स्मार्ट. स्मशानभूमीत ग्रामपंचायतीच्या वतीने साफसफाई, वृक्ष लागवड, अंत्यविधीला येणाऱ्या नागरिकांना मिळणार विविध सुविधा मिळणार. जाफराबाद तालुक्यातील आदर्श खासगाव येथील स्मशानभूमीत ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने स्मशानभूमीत वृक्ष लागवड, साफसफाई, झाडांची निगा राखणे, झाडांच्या फांद्यांची छाटछूट करून यामध्ये जेसीबी ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटावेटर करून आतील संपूर्ण परिसर स्वच्छ आणि साफसफाई करण्यात आला. पावसाळ्यात अंत्यसंस्कार करण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांना बसण्यासाठी गाजर, गवत, काटेरी झाडे, झुडपे, तण यांची झालेली वाढ ही अडचण लक्षात घेता ग्रामपंचायतने स्मशानभूमीच्या विकासाबाबत एक पाऊल पुढे उचललंय. नागरिकांना लागणाऱ्या सुविधा काही दिवसात आता पूर्ण होणार आहे. ऊन आणि पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी वयोवृद्ध नातेवाईक यांना या ठिकाणी बसण्यासाठी टीन शेड उभारण्यात येणार आहे. बाजूला दहाव्याच्या कार्यक्रमासाठी पाण्याची टाकी, हौद, नळ, सिमेंटच्या खुर्च्या, पाण्याची व्यवस्था, रात्रीसाठी लाईट या ठिकाणी उपलब्ध करून देणार असल्याचं मत भाजपा नेते संतोष पाटील लोखंडे यांनी एम टी एन न्यूज चोवीसचे जाफराबादचे प्रतिनिधी यांच्याशी केलेली बातचीत.
आज या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने अ, मशानभूमी येथे अ, साफसफाई करण्यात आली आहे. याच्यानंतर तुमचं काय पाऊल असणार आहे मशानभूमीच्या विकासाच्या बाबतीत, काय सांगताना?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ज्ञानेश्वर गंगावणे, jafrabadjalna.
काय सांगसाल, त्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने मशानभूमी या ठिकाणी साफसफाई व स्वच्छता करण्यात आली, यानंतर ग्रामपंचायतचं पुढचं पाऊल काय असणार आहे, त्याबद्दल काय सांगसाल तुम्ही?
त्या ठिकाणी सर्व साफसफाई करण्यात आली व गावच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य व सोसायटीचे चेअरमन वगैरे सर्व प्रतिष्ठित नागरिक, रामदास सर्व बारगळ, एक आदर्श शेतकरी तथा ग्रामपंचायतचे माजी सरपंच सर्वजण त्या ठिकाणी होतो. आणि त्या ठिकाणी एक चांगले, एकदम चांगले अद्ययावत झाडं लावायचे, बसण्याकरता जागा करायची, त्या ठिकाणी लोकांना बसण्याकरता बाकड्याची व्यवस्था करायची, स्मशानभूमी अद्ययावत एक महादेवाची मूर्ती उभी करायची. दावडं आपण धुतो, दावडं धुण्याकरता फार लोकांची परेशानी होत होती, म्हणून त्या ठिकाणी एक पाण्याची टाकी बसवण्यात येईल. महिलांचं वेगळं, पुरुषांचं वेगळं, एक आगळं वेगळं, रात्रीची लाईट आणि सिमेंट रस्ता पूर्ण त्या स्मशानभूमीपर्यंत होईल. जाफराबाद तालुक्यामध्ये एक नंबरची स्मशानभूमी होईल अशी आमच्या डोक्यात संकल्पना आहे. आणि आदरणीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी सुद्धा त्या स्मशानभूमीकरता एक पंधरा लाख रुपये, पंधरा ते वीस पस्तीस लाख रुपये आम्हाला दिलेले आहे आणि ते पूर्ण चांगल्या पद्धतीने आम्ही खर्च करून गावाचा वाटासुद्धा काही त्याच्यात टाकून, ग्रामपंचायतचा वाटासुद्धा त्याच्यात काही टाकून आणि एक अद्ययावत आगळी वेगळी स्मशानभूमी आम्ही त्या ठिकाणी बनवणार असे शंभर टक्के लोकांच्या वतीनं समाजसेवा म्हणून आम्ही स्वतः पैसे टाकून एक अद्ययावत स्मशानभूमी बनवणार, यात तीळ मात्र शंका नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
अ,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.